राज्यातील 29 महापालिकांचे निकाल जाहीर झालेत. भाजपने या निवडणुकीत मोठं यश देखील मिळवलं. आता सगळ्या महापालिकेत महापौराच्या निवडी होत आहेत, पण काही मोजक्या महापालिकेत काँग्रेस यशस्वी ठरली आहे. पण तिथे सुद्धा आता अंतर्गत वादामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरवला जातो की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे स्थानिक पातळीवर हा वाद न मिटल्याने एका महापालिकेचा वाद मिटवण्याची वेळ थेट काँग्रेसच्या हायकमांडवरती आली आहे. तर ही थेट दिल्लीच्या दरबारात ज्या महापालिकेचा फैसला होणार आहे ती महापालिका कोणती आहे, तर चंद्रपूर महापालिका. या पक्षातील एक खासदार आणि एका माजी मंत्र्यांमध्ये सुरू असलेल्या कुरघोडीच्या राजकारणामुळे सत्ता जाऊ नये म्हणून काँग्रेसच्या हायकमांडने मध्यस्थी केली आहे. तर नेमकं काय घडलंय, हा वाद दिल्लीपर्यंत कसा गेला, हायकमांड काय निर्णय घेणार आणि काँग्रेस सत्ता राखणार की गटबाजीमुळे सत्ता भाजपकडे जाणार, हे आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Chandrapur महापालिकेसाठी पार पडलेल्या निवडणुकीचा निकाल समोर आल्यानंतर एकूण 66 जागांपैकी काँग्रेस पक्षाला सर्वाधिक 28 जागांवरती विजय मिळाला आहे, तर भाजप 23 जागांसह दुसऱ्या क्रमांकावरती आहे. चंद्रपूर महापालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी 34 हा बहुमताचा आकडा पार पाडणे गरजेचे आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष शिवसेना ठाकरे गट आणि इतर पक्षांसोबत मिळून सत्ता स्थापन करू शकते. मात्र आता चंद्रपूर महापालिकेच्या महापौर पदावरून काँग्रेसच्या खासदार आणि आमदारांमध्येच जुंपल्याचे पाहायला मिळत आहे. खासदार प्रतिभा धानोरकर आणि आमदार विजय वडेट्टीवार यांच्यातील वादामुळे काँग्रेस सत्ता गमावण्याच्या स्थितीत आली आहे. पण इथे काँग्रेसने तत्काळ निर्णय घेत हा वाद सध्या तरी मिटवलाय. पण या वादात खासदार प्रतिभा धानोरकर या विजय वडेट्टीवार यांच्यावर भारी पडले आहेत. खासदार प्रतिभा धानोरकरांच्या गटाला महापौर पद तर विजय वडेट्टीवार गटाला उपमहापौर पद देण्याचा निर्णय झालाय. महापालिकेतील गटनेतेपदीही विजय वडेट्टीवार गटाला देण्यात आलंय. पण जो पक्ष सोबत येईल त्याला स्थायी समिती सभापती पद देण्याचा फॉर्म्युला निश्चित करण्यात आलाय. बहुमतासाठी अजून 4 नगरसेवकांची गरज असल्याने त्यांची जमवाजमव करण्याची जबाबदारी धानोरकरांच्या खांद्यावर टाकण्यात आली आहे. खरं पाहायला गेलं तर चंद्रपुरात काँग्रेसने सर्वाधिक 27 जागा जिंकल्या आहेत आणि काँग्रेस समर्थित जनविकास सेनेच्या 3 नगरसेवकांनी त्यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे बहुमतासाठी केवळ 4 नगरसेवकांची गरज आहे. इतकं सोपं सत्तेचं गणित असतानाही काँग्रेसला सत्ता स्थापन करता येत नव्हती. सुरुवातीला हा वाद स्थानिक पातळीवर मिटेल असं वाटत होतं, पण नंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही यात मध्यस्थी करायला प्रयत्न केला, पण त्यांनाही हा वाद सोडवण्यात अपयश आले. त्यामुळे शेवटी हा वाद Delhi दरबारी गेला होता. त्यामुळे काँग्रेस संघटन सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल यांच्या निवासस्थानी महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यासह काँग्रेसचे माजी मंत्री विजय वडेट्टीवार सहभागी झाले होते. सोबतच काँग्रेस नेते सुनील केदार आणि खासदार श्यामकुमार बर्वे देखील उपस्थित होते. जवळपास 45 मिनिटं झालेल्या या बैठकीमध्ये महापौर पदाचा तोडगा काढण्यात आला. त्यात धानोरकर यांनी बाजी मारली. चंद्रपूरमध्ये धानोरकर आणि वडेट्टीवार यांच्यात मागील 2 वर्षांपासून राजकीय संघर्ष आहे. तो वाद या महापालिकेत देखील दिसून आला होता. हा वाद निवडणूक काळातही समोर आला होता.
उमेदवारी वाटपात खासदार धानोरकर यांनी वडेट्टीवार समर्थकांना डावलल्याचा आरोप झाल्याने काँग्रेसमधील असंतोष चव्हाट्यावरती आला होता. हे एकतर्फी निर्णय नसून समन्वयाचा अभाव आहे असा आरोप काही माजी नगरसेवकांनी केला होता. त्यानंतर निवडणुकीत काँग्रेसने सर्वाधिक जागा जिंकल्या, पण महापौर कोण होणार यावर वाद सुरू झाला. खरं पाहायला गेलं तर काँग्रेसला सत्ता स्थापन करण्यासाठी आणखी 4 नगरसेवकांची गरज होती, पण त्याआधीच काँग्रेसमधील 2 गट भांडू लागले. विजय वडेट्टीवार यांनी आपल्याच 18 नगरसेवकांना अज्ञातस्थळी रवाना केले, तर काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी देखील आपल्या 12 समर्थक नगरसेवकांना अज्ञातस्थळी हलवलं होतं. त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ यांनी यात हस्तक्षेप केला होता. त्यावेळी महापौर धानोरकर तर स्थायी समितीचे सभापतीपद वडेट्टीवार गटाला देण्याचे ठरले होते. हा निर्णय दोघांनीही मान्य केला होता. वडेट्टीवार यांनी प्रदेशाध्यक्षांच्या बैठकीत झालेला निर्णय मान्य असल्याचं जाहीर केले होते. आमच्यातील वाद संपले असंही त्यांनी स्पष्ट केले होतं. मात्र 4 दिवसानंतरच नगरसेवकांना पळवण्याचा प्रयत्न झाला. त्यावरून पुन्हा वादाला तोंड फुटले. पण हा वाद आणखी वाढण्याचे कारण म्हणजे 23 तारखेला घडलेली घटना. 23 जानेवारी रोजी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी आपल्या समर्थक 13 नगरसेवकांसह नागपूर येथील विभागीय आयुक्त कार्यालयात काँग्रेस पक्षाच्या अधिकृत गटाची नोंदणी केली. या नोंदणीला खासदार विजय वडेट्टीवार यांच्या गटाने तीव्र आक्षेप घेतला. वडेट्टीवार गटातील सर्व नगरसेवक 2 फेब्रुवारी रोजी नागपूरच्या विभागीय आयुक्त कार्यालयात गट नोंदणीसाठी दाखल झाले होते. मात्र विभागीय आयुक्तांनी हे प्रकरण नगरविकास विभागाकडे वर्ग करण्यात असल्याचे सांगितले. गट नोंदणीबाबतचा अंतिम निर्णय प्रशासन स्तरावरती घेतला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यावरती वडेट्टीवार नाराज झाले. त्यांनी विभागीय आयुक्तांवर भाजपचा दबाव असून भाजपच्या इशाऱ्यावरतीच आयुक्त काम करत असल्याचा गंभीर आरोप केला. भाजपच्या दबावामुळेच काँग्रेस गटनोंदणीचा निर्णय जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवण्यात येत असल्याचा दावा वडेट्टीवार यांनी केला. तसेच मी स्वतः विभागीय आयुक्त कार्यालयात जाणार असून वेळ पडल्यास आंदोलनही करणार असा इशाराही त्यांनी दिला होता. पण हे होत असताना धानोरकरांनी वडेट्टीवारांवरती गटबाजी आणि नगरसेवक पळवण्याचा गंभीर आरोप करत त्यांचा गट म्हणजे भाजपची बी टीम असल्याचा आरोप केला. तर दुसरीकडे वडेट्टीवारांच्या समर्थक नगरसेवकांनी धानोरकर मनमानी करत असल्याचा आरोप करत त्या खासदार असल्या तरी त्यांनी स्वतःला जिल्ह्याचा मालक समजू नये असं म्हणत आमच्या लोकांना त्यांनी ऑफरही दिल्याचे आरोप केले होते. पण दिल्लीतील बैठकीआधी प्रतिभा धानोरकर यांनी समाज माध्यमांवरती जंग में जाने वाले घोडे बारात में नहीं नाचते असं स्टेटस ठेवत वडेट्टीवारांवर नाव न घेता निशाणा साधला होता. यावर प्रतिक्रिया देताना वडेट्टीवार यांनी अशा स्टेटसना महत्त्व नसल्याचे स्पष्ट केले आणि ते म्हणाले की बिना परिश्रमांनी फक्त मोबाईल हातात ठेवून ज्यांना स्टेटस ठेवायचं असेल त्यांना कोणी महत्त्व देण्याची गरज नाही असं म्हणत धानोरकर यांच्यावरती पलटवार केला होता. त्यामुळे दिल्लीत तरी तोडगा निघणार का अशी धाकधूक होती, पण दिल्लीची मात्रा दोघांनाही लागू पडली आहे. विशेष म्हणजे या दोघांनीही वेणुगोपाल यांच्यासमोर शक्ती प्रदर्शन करण्यासाठी चंद्रपूर येथील नगरसेवक नगराध्यक्ष यांची फौज दिल्लीत उतरवली होती. पण त्यामुळे नगरसेवकांनी मात्र दिल्ली भेटीची हौस भागवून घेतली आहे. पण अखेर समोपचाराने तोडगा निघाला आहे. चंद्रपूरच्या महापौर पदावरून सुरू असलेल्या वादामुळे दिल्लीत हाय पॉवर शक्ती प्रदर्शन करण्यात आले. त्यावर तोडगा निघाला असला तरी काँग्रेस हायकमांडने काही सूचनाही दिल्या आहेत. यापुढे एकमेकांच्या मतदारसंघामध्ये लुडबुड करू नका अशा सूचना काँग्रेस हायकमांडने धानोरकर आणि वडेट्टीवार यांना दिल्या आहेत. कारण धानोरकर आणि वडेट्टीवार वाद 2024च्या लोकसभा निवडणुकीवेळी सुरू झाला होता. पण धानोरकर विजयी झाल्यानंतर हा वाद संपेल असे सर्वांना वाटत होते. मात्र अंतर्गत धासधूस सुरूच होती. वडेट्टीवार यांच्या ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघात कुणबी समाजाच्या कार्यक्रमात प्रतिभा धानोरकर यांच्या एका वक्तव्यावरून पुन्हा वाद सुरू झाला होता. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही अल्पसंख्याक आपल्यावरती राज्य करीत आहेत, आता परिवर्तनाची वेळ आली असं सांगून धानोरकर यांनी अप्रत्यक्षपणे वडेट्टीवार यांना पराभूत करण्याचे आवाहन या मेळाव्यात केले होते. धानोरकर यांचे चंद्रपूरमधील वाढते राजकीय वर्चस्व वडेट्टीवार यांना सुरुवातीपासूनच खटकत होते. तर त्याआधी मला तिकीट मिळू नये यासाठी काँग्रेसमधील अनेक लोकांनी सुपारी दिली होती असं म्हणत धानोरकर यांनी विजय वडेट्टीवार यांच्यावरती टीका केली होती. पण आता हस्तक्षेप न करण्याचा सूचना देण्यात आल्याने वाद संपेल अशी शक्यता आहे. पण दोन नेत्यांच्या वादात एक मोठी अडचण निर्माण झाली आहे. धानोरकर गटातील 13 नगरसेवकांनी 23 जानेवारीला नागपूर विभागीय आयुक्तासमोर स्वतंत्र गट नोंदवला. त्याच दिवशी वडेट्टीवार गटातील नगरसेवकांनी या नोंदणीवरती आक्षेप घेत काँग्रेसची एकत्रित गट नोंदणी व्हावी अशी मागणी केली होती. या आक्षेपानंतर विभागीय आयुक्त कार्यालयाने प्रकरण शासनाकडे पाठवून नियमानुसार निर्णय घ्यावा अशी शिफारस केल्याची माहिती आहे. दरम्यान 10 फेब्रुवारी रोजी चंद्रपूर महापौर पदाची निवडणूक होणार असल्याने हा वाद अधिकच महत्त्वाचा ठरलाय. जर तोवर शासन दरबारी निर्णय झाला नाही तर गट नोंदणी न झालेल्या काँग्रेस नगरसेवकांना मतदानाचा अधिकार मिळेल की नाही हा मोठा प्रश्न उभा राहिलाय. जर 10 फेब्रुवारीपर्यंत हा वाद न सुटल्यास वडेट्टीवार गटातील ज्या नगरसेवकांची नोंदणी प्रलंबित आहे त्यांना महापौर निवड प्रक्रियेत मतदान करण्यासाठी विभागीय आयुक्तासमोर विशेष शपथपत्र सादर करावे लागू शकते. त्यामुळे मतदानाची प्रक्रिया आणि तिची वैधता याबाबतही नवे प्रश्न निर्माण झाले. त्यामुळे शासन निर्णय घेणार की वाद मिटल्याचे सांगत एकत्र गटनोंदणी होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. निकालापासून चंद्रपूर काँग्रेसमधील संघर्ष संपला असला तरी पुढील 5 वर्षे सर्व सुरळीत होणार की वाद होतच राहणार यावरती साशंकता आहे. कारण त्यांनी एकमेकांवर थेट अपहरण, मारहाण असे आरोप केले होते. तर दुसरीकडे वडेट्टीवार आणि धानोरकर यांच्यातील वाद सुप्त रूपात चालूच राहण्याची शक्यता आहे. आता 10 तारखेला काय घडामोड घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि पुढील राजकीय दिशा ठरवणारे असणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.